नीताला माहेरून येऊन एक आठवडा झाला असेल की कुरिअरने तिच्या नावे एक लिफाफा आला. तिने पाहिले तर तो लिफाफा तिच्या बाबांनी पाठवला होता. तिने लिफाफा उघडून पाहिला तर त्यात तिच्या बाबांच्या मृत्युपत्राची कागदपत्रे होती आणि त्या कागदपत्रांवर तिला सही करायची होती. ते कागदपत्रे ती उलटसुलट करून पाहायला लागली. तेवढ्यातच तिच्या मोबाईलवर तिच्या मोठ्या दादाचा फोन आला. नीताला मृत्युपत्राचे पेपर्स मिळाले की नाही यासाठी त्याने नीताला फोन केला होता. तो नीताला म्हणाला, नीता, तू लवकरात लवकर त्या पेपर्सवर सह्या कर आणि ते पेपर्स कुरिअरने पाठवून दे. तेव्हा नीता म्हणाली, ठीक आहे दादा, मी हे पेपर्स सही करून उद्याच कुरिअरने पाठवते. असे बोलून तिने फोन ठेवला. तिला घरातील इतर कामे करायची होती, त्यामुळे रात्री आरामात सही करावी असा विचार करून तिने तो लिफाफा तिच्या कपाटाच्या ड्रॉवरमध्ये ठेवला आणि तिच्या कामाला लागली. काम करत असताना ती विचार करत होती. मागच्या आठवड्यात जेव्हा ती माहेरी गेली होती तेव्हा तिचे आई वडील तिला म्हणाले होते, नीतू बाळा, तू सुद्धा तुझ्या प्रॉपर्टीमधील हिस्सा घे, तुझा तो हक्क आहे. पण तेव्हा ती म्हणाली होती की बाबा, मला काहीही नको. तेव्हा असे बोलून तिने साफ नकार दिला होता. तिला तिच्या बाबांच्या संपत्तीमधून काहीही नको होते. तिने याबद्दल तिच्या नवऱ्याला प्रतीकला सुद्धा विचारले होते. जर उद्या आपल्याला आर्थिक प्रॉब्लेम आला तर तेव्हा आपल्याला पैशांची गरज भासू शकते असे तिला वाटले. पण तेव्हा प्रतीक सुद्धा तिला म्हणाला होता की आपल्याकडे देवाच्या कृपेने सर्व काही आहे. तर तो असेही म्हणाला होता की बघ नीता, तसेच हा तर तुझा वैयक्तिक मामला आहे, त्यामुळे मी यामध्ये काहीही बोलू शकत नाही. तुझा जो काही निर्णय असेल त्याला माझी साथ असेल. मी मनात म्हणाले, खरंच माझा नवरा किती समजूतदार आहे. मला तक्रार करण्याची एकही संधी तो देत नाही. नेहमी माझ्या पाठीशी उभा असतो. प्रतीक त्याच्या कामानिमित्त शहराबाहेर गेला होता. नीताने तिच्या घरातील सर्व कामे आटोपली. जेवण झाल्यानंतर ती रात्री तिच्या खोलीमध्ये आली. तिने ड्रॉवरमधून ते पेपर्स काढले. त्यात हक्क सोड पत्रही होते. नीता त्या पेपर्सवर सही करणारच होती की अचानक ती आपल्या बालपणात हरवून गेली. ती विचार करत होती की खरंच वेळेनुसार सर्व काही कसे बदलत जाते ना. लहान असताना आई किंवा बाबा यांनी कोणतीही वस्तू आणली तेव्हा ती तीन भावांमध्ये त्यांची वाटणी करताना आम्ही तिघे किती भांडत होतो आणि शेवट भांडण करून नीताच त्या दोन भावांपेक्षा जास्त हिस्सा. तेव्हा तिचे दोन्ही भाऊ आई बाबांना म्हणायचे की तुम्ही नेहमी नीतावर जास्त प्रेम करता, तिलाच खाऊ असो किंवा मग आणखी कोणती गोष्ट असेल तर जास्त देता. तेव्हा नीता तिच्या भावांना चिडवायची. पण त्यानंतर काही वेळाने ती आपली वस्तू दोन्ही भावांमध्ये वाटायची. तेव्हा आई बाबा म्हणायचे, तुम्ही पाहिलेत का, यासाठीच आम्ही नीताला जास्त देतो, कारण आम्हाला ठाऊक आहे ती नंतर तुम्हालाच देणार आहे. खरेच ते बालपणाचे प्रेम किती निश्चल प्रेम होते ना. तुझे माझे ना कोणतेही मतभेद. क्षणात भांडण आणि क्षणामध्ये आम्ही तिघे एकत्र सुद्धा यायचो. खरंच लहानपण खूप भारी होते. ते कधीच जायला नको होते. ना कोणतीही वाटणी ना पैसा. कधी कधी विचार येतो की किती प्रेम असते सर्वांचे या पैशांवर.
पण हा जो पैसा आहे तो आपल्या माणसांना एकमेकांपासून वेगळे करतो. त्यांच्यातील मतभेद वाढवतो. मनात संशयाचे बीज घालतो. भांडणे करवतो. माझे दोन्ही भाऊ लहानपणापासूनच माझ्यावर किती प्रेम करतात. माझ्या दोन्ही भावजया सुद्धा खूप चांगल्या आहेत. पण आता जर नीताने आधी मला काही नको असे म्हणून आणि जर तिचा विचार बदलला म्हणून तिची वाटणी मागितली तर हे प्रेम असंच राहील का? असे करून ती काही चुकीचे तर करत नाही ना? यासाठी अनेक विचार तिच्या डोक्यात यायला लागले. शेवटी आपले भविष्य सुरक्षित असावे यासाठी तिने खूप विचार करून ठरवले, तिला आता बाबांच्या संपत्तीतील वाटणी हवी आहे. काही वेळाने तिने बाबांना फोन लावला. तिच्या बाबांनी जयवंतरावांनी फोन उचलला. एवढ्या रात्री मुलीचा फोन आला. ते घाबरले. ते म्हणाले, नीता बाळा, एवढ्या रात्री तू फोन का केलास? तिकडे सर्व काही ठीक तर आहे ना? ती म्हणाली, हो बाबा, सर्व काही ठीक आहे. बाबा, मला तुम्हाला काहीतरी बोलायचे आहे. ते म्हणाले, हो बोल ना बाळा. जयवंतरावांच्या आवाजामध्ये चिंता स्पष्टपणे जाणवत होती. तोपर्यंत त्यांच्या पत्नी प्रमिलाताई उठून जयवंतरावांच्या जवळ आल्या आणि त्यांनी फोन स्पीकरवर ठेवण्यास सांगितले. जयवंतरावांनी फोन स्पीकरवर ठेवला. ते म्हणाले, बोल ना बाळा, तुला काय बोलायचे आहे? नीता म्हणाली, बाबा, आज मला तुमच्या मृत्यूपत्राचे पेपर्स मिळाले. बाबा म्हणाले, हो बाळा, तुझ्या भावाने मला सांगितले. तू त्यावर सही करून पाठवून दे, म्हणजे माझी सुद्धा या सर्व जबाबदारीतून सुटका होईल. नीता म्हणाली, बाबा, त्या दिवशी तुम्ही आणि आईने मला या वाटणीबद्दल विचारले होते. पण मी तेव्हा मला काहीही नको असे म्हणाले होते. पण मी खूप विचार केला आणि आता माझा निर्णय बदलला आहे. त्यामुळे मला सुद्धा माझा वाटणीतील हिस्सा हवा आहे. नीताचे बोलणे ऐकून प्रमिलाताई आणि जयवंतराव क्षणभर शांत बसले. त्यांना विश्वास बसत नव्हता. ते म्हणाले, बाळा, मी तुला आधीच विचारले होते तेव्हा तर नकार दिला होतास, मग आज अचानक? आता तर म्हणाले, बाळा, मी तुला आधी विचारले तेव्हा तर तू नकार दिला होतास, मग आज अचानक? आता तर सर्व काही फायनल झाले आहे. मी तुझ्या दोन्ही वहिनी दादांना विचारले का नीता तिचा हिस्सा नको आहे, त्यामुळे त्यांनी वकिलाकडून सर्व पेपर्स तयार करून घेतले आहेत. तेच तर तुला पाठवले आहेत. त्या हक्कसोड पेपर्सनुसार तुला वडिलांच्या प्रॉपर्टीमधील काहीही नको यासाठी तुला सह्या करायच्या आहेत. हे बघ, आता मी माझी सर्व प्रॉपर्टी तुझ्या दोन्ही भावात समान वाटली आहे. आता जर तू पुन्हा वाटणी मागितली तर मग? बाबा काही बोलणार तेवढ्यातच नीता म्हणाली, बाबा, मी उद्या दुपारपर्यंत कागदपत्र घेऊन स्वतः तिकडे येणार आहे. आता मला माझा हिस्सा हवा आहे. तुम्ही दादांना सांगून ठेवा. असे बोलून नीताने फोन ठेवून दिला. पण इकडे प्रमिलाताई आणि जयवंतरावांना समजत नव्हते की आता ते आपल्या मुलांना आणि सुनांना काय बोलणार आहेत. जर तेव्हा नीता मला हिस्सा हवा आहे असे म्हणाली असती तर ते ठीक होते, पण आता या वाटणीवरून या भाऊ बहिणींचे काही वाद होऊ नये असा विचार दोघेही रात्रभर करत राहिले. त्यांना समजत नव्हते की घरामध्ये सर्वांना ते कसे सांगणार आहेत.
की माझी मुलगी आधी मला माझा हिस्सा नको म्हणाली होती आणि आज अचानक ती तिचा हिस्सा मागत आहे. तिकडे नीताही झोपली नव्हती. ती अजूनही द्विधा मनस्थितीत होती की तिने जो निर्णय घेतला आहे तो बरोबर आहे की चूक. पण खरे तर तिने तिचा हिस्सा मागून योग्य निर्णय घेतला होता. पण तिचे दोन्ही भाऊ विजय आणि अविनाश तिला तिचा वाटा द्यायला तयार होतील की नाही यासाठी ते तिच्याशी भांडतील असा विचार सतत तिच्या मनात येत होता. तिलाही ठाऊक होते आई बाबा सुद्धा रात्रभर झोपणार नाहीत. दुसऱ्या दिवशी जेव्हा भाऊ आणि भावजायांना सुद्धा हेच ठाऊक झाले तेव्हा त्यापैकी कोणी काही बोलले नाही तर एक तणावपूर्ण वातावरण घरामध्ये पसरले. कोणी कोणाला काहीच बोलत नव्हते, पण त्यांच्या वागणुकीतून आई बाबांना सर्व काही समजले होते. विजय आणि अविनाश काहीही न बोलता कामावर निघून गेले. आज ते नेहमीपेक्षा लवकर निघून गेले होते. सुनाही काही बोलत नव्हत्या, पण त्यांच्या मनातील द्वंद्व त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होते. जयवंतराव आणि प्रमिलाताई शांत बसले होते. आज पूजा करताना प्रमिलाताईंचे मन लागत नव्हते. नाश्त्यामध्ये सुद्धा त्यांनी फक्त चहा आणि दोन बिस्किट खूप मुश्किलीने घेतली. प्रमिलाताई आपल्या पतीला बीपीची गोळी देत म्हणाल्या, का विचार करत आहात एवढा? सर्व काही ठीक होईल. खरे तर त्या असे बोलून स्वतःलाही समजवत होत्या. प्रमिलाताई म्हणाल्या, नीता तिच्या सासूकडे मुलांना ठेवून निघाली आहे. मी आत्ताच तिला फोन केला होता. तिला त्या पुढे म्हणाल्या होत्या की, अहो मी काय म्हणते, मला असे वाटते की आपली नीता तिचा हिस्सा दोन्ही भावांमध्ये वाटून टाकेल. मला ठाऊक आहे ती लहानपणापासून अशीच आहे. पण यावर जयवंतराव काहीही बोलले नाहीत. ते शून्यात हरवून गेले होते. त्यांच्या मनातील भीती त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. त्यांना असे वाटत होते की इतके वर्ष एकमेकांबरोबर प्रेमाने राहिलेले भावंड या वाटणीमुळे दूर तर होणार नाही ना? नीता काही वेळाने माहेरी पोहोचणार होती. तिने निघण्याआधी तिच्या नवऱ्याला फोन करून सर्व काही सांगितले आणि नवऱ्याला हे सुद्धा विचारले की ती आता जे काही करत आहे ते योग्य करत आहे ना? तिला तिचा हिस्सा मिळेल का? तेव्हा प्रतीक तिला समजावत म्हणाला, हे बघ नीता, मला ठाऊक नाही की तुला तुझा हिस्सा मिळेल की नाही, कारण तू आधी हिस्सा नको म्हणाली होतीस आणि आता पुन्हा तुझी वाटणी मागत आहेस. पण तू तुझ्या मनाची तयारी ठेव. मला असे वाटते की तुला तुझी वाटणी मिळाली तर ठीक, जरी नाही मिळाली तरी ठीक आहे. कमीत कमी तुझ्या मनामध्ये हे राहणार नाही की मी असेच माझा हिस्सा सोडून दिला. मला एकदा बोलून पाहायला हवे होते असे तुला वाटू नये. प्रतीकच्या बोलण्याने नीताला खूप हिंमत मिळाली. काही वेळाने नीता आई वडिलांच्या घरी पोहोचली. बाबांना तिला पाहून आनंद तर झाला होता. पण त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव त्यांची मनस्थिती सांगत होते. तिच्या बाबांकडे पाहून नीताला क्षणभर स्वतःचाच राग आला. तिला असे वाटत होते की किती स्वार्थी झाली आहे. पण आजच्या जमान्यात कोण आपला हिस्सा एवढ्या सहजपणे जाऊ देतो? तेवढ्यात तिच्या दोन्ही भावजाया आल्या.
नंदेबरोबर औपचारिक बोलल्या आणि स्वतःच्या खोलीमध्ये निघून गेल्या. नीताला त्यांच्या बोलण्यामध्ये परकेपणा वाटला. इतर वेळी जेव्हाही ती यायची तेव्हा भाऊ भाऊजाया, भाचे तिच्या स्वागतासाठी उभे राहायचे. पण आज ती आली आणि घरातील वातावरण इतकं शांत होते. ती तशीच तिची बॅग घेऊन बैठकीच्या खोलीत उभी होती. तिच्या आईने हातातील बॅग घेतली आणि तिला बसायला सांगितले. आज तिच्या दोन्ही भावजायांनी तिला पाणीसुद्धा विचारले नाही. नीता सोफ्यावर बसली तेव्हा तिचे बाबा म्हणाले, बाळा, असे अचानक तुझे मन कसे बदलले? जेव्हा मी तुला विचारत होतो तेव्हाच तू सांगायचे मलाही माझा हिस्सा हवा आहे आणि तेव्हाच तू हो म्हणाली असतीस तर मग काही प्रॉब्लेम नव्हता. तुला काहीही नको म्हटल्यावर मी अविनाश आणि विजयला सांगितले, अगं तुझे भाऊ एक वेळ काही बोलणार नाहीत, पण तुझ्या भावजाया त्यांना काय वाटेल? आणि आता जर सर्व काही ठरले आहे तर मग तू तुझा निर्णय बदलतेस. यावर नीता म्हणाली, बाबा, त्यात काय एवढे? आणि आपण सगळे घरातील तर माणसे आहोत आणि मी प्रॉपर्टीमधला माझाच तर हिस्सा मागितला आहे ना. बाबा, मलाही दोन मुले आहेत, त्यांच्या भवितव्यासाठी मी विचार केला. पण हो बाबा, त्याचा अर्थ असा नाही की प्रदीप त्याच्या मुलाच्या भविष्याचा विचार करत नाहीत. त्या दिवशी तुम्ही मला विचारले तेव्हा मी काहीही विचार न करता बोलले होते. पण मला वाटले की विजय दादा, अविदादा त्यांचा हिस्सा सोडून नाही तर मग मी तरी का सोडू? अखेर माझ्या हिश्श्यावर माझा अधिकार आहे आणि तोच हिस्सा मी घ्यायला आली आहे. नीताचे बोलणे ऐकून आई बाबा गप्प बसले, पण मनातल्या मनात ते खूप दुःखी झाले होते. खरे तर त्यांना असे वाटत होते, या प्रकरणामुळे माझ्या मुलीचे माहेर तुटू नये. आमच्या नंतरही ती पूर्वीप्रमाणे माहेरी आली की तिच्या दोन्ही भाऊ भावजायांनी तिचे माहेरपण जपावे. या मृत्यूपत्रामुळे बहीण भावाच्या नात्यात दुरावा येऊ नये एवढी एकच त्यांची इच्छा होती. आई बाबांशी बोलून झाल्यावर नीता तिच्या खोलीत गेली. तर तिथे सर्व पसारा होता. तिची धाकटी भावजाई म्हणाली, ताई, तुम्ही आई बाबांच्या खोलीत राहा. आम्ही दोघी आता या खोलीत नको असलेले सामान ठेवणार आहोत. म्हणजे थोडक्यात काय तर ही अडगळीची खोली आहे. नीताचे डोळे पाण्याने भरले, पण ती अश्रू लपवत तिच्या आई बाबांच्या खोलीत गेली. तिने तिच्या आईला माझ्या खोलीला अडगळीची खोली का बनवली असे काहीही विचारले नाही. ती फक्त सर्वांचे निरीक्षण करत होती. रात्री तिचे दोन्ही भाऊ ऑफिसवरून घरी आले आणि आपापल्या खोलीत निघून गेले. त्या दोघांनीही नीताकडे पाहिले, पण तिला कधी आलीस असे विचारले देखील नाही. सर्वांनी एकत्र जेवण केले, पण आई बाबा सोडून सर्वांच्या कपाळावर आढ्या होत्या. जेवण केल्यानंतर सर्वजण हॉलमध्ये येऊन बसले. नीताचा मोठा भाऊ विजय म्हणाला, नीता, आता सांग, तू काय म्हणत होतीस? तुला सुद्धा तुझा हिस्सा हवा आहे ना? नीता तिच्या दादाच्या चेहऱ्याकडे पाहत होती. तिचा दादा तिला कधी तिच्या नावाने बोलत नव्हता. तो तिला जाडे किंवा गुड्डी म्हणायचा, पण आज पहिल्यांदा तिला नीता म्हणाला. नीताच्या मनाला काहीतरी खटकले. आज तिच्या धाकट्या भावाने तिची चेष्टा मस्करी केली नाही. तोही दादाच्या बाजूला शांतपणे बसला होता.
घरात एवढी माणसे असूनही खूप शांतता होती. भावजायांनी मुलांना अभ्यास करण्यासाठी त्यांच्या रूममध्ये पाठवून दिले होते. तेव्हा नीता घसा साफ करत म्हणाली, हो दादा, मी खूप विचार केला आणि हा निर्णय घेतला की मी माझा हिस्सा घेईल, पण किती घेणार याबद्दल आपण उद्या चर्चा करू. तसेही आता रात्र झाली आहे आणि तुम्हा दोघांनाही उद्या रविवारची सुट्टी आहे. आपण सर्वजण आरामामध्ये बसून बोलूया. आई बाबा मात्र गुपचूप बसले होते. वाटणी त्यांच्या पैशांची होत होती, पण ती बिचारी दोघे काहीही बोलू शकत नव्हते. खरंच वाटणी फक्त पैसा, जमीन याचीच होते असे नाही, तर कुठे ना कुठे मनाची सुद्धा वाटणी होतेच. पण या वाटणीमुळे मुलांना काहीही फरक पडत नाही. नीताने उठून जाताना पाहिले. तिच्या दोन्ही भावजाया सुद्धा रागात होत्या. त्यानंतर सर्वजण आपापल्या खोलीमध्ये निघून गेले. नीता आईबाबांच्या खोलीत आली. खोलीत आल्यावर तिने पाहिले की तिचे आईबाबा तिच्या नेहमीप्रमाणे बोलत नाही आणि ते लगेच झोपले. खरंच ह्या एका गोष्टीमुळे तिने सर्वांना दुःखी केले होते. नीता अंथरुणावर पडली, पण तिला काही झोप येत नव्हती. ती विचार करत होती की प्रॉपर्टीमधला हिस्सा मागितल्याबरोबर घरातील वातावरण किती बदलले, घरामध्ये किती तणाव निर्माण झाला. खरंच ही संपत्ती वाटणी अशीच माणसांना एकमेकांपासून दूर करते. तिने कुठेतरी वाचले होते, त्या ओळी तिच्या कानामध्ये घुमत होत्या. अपना हिस्सा मांग कर तो देखो, सारे रिश्ते बेनकाब हो जाएंगे और अपना हिस्सा छोड़ कर तो देखो, सारे काटे गुलाब हो जाएंगे. आणि आज ह्या ओळी इथे तंतोतंत जुळत होत्या. तिने तिचा हिस्सा काय मागितला तर सर्वजण तिच्याबरोबर अनोळखी असल्यासारखे वागत होते. विचार करता करता अचानक तिला डोळा लागला. ती सकाळी उठली तर सर्वजण आधीच आंघोळ वगैरे करून हॉलमध्ये येऊन बसले होते. घरातील लहान मुलांना ठाऊक होते, आत्या कालच आली आहे, पण ते लहान जीवसुद्धा तिच्याशी काहीही न बोलता आपापल्या खोलीत निघून गेले. नाहीतर इतर दिवशी आत्या आल्यावर आत्याकडे धावत जायचे. आत्या, तू खायला काय आणले आहेस विचारायचे. तिच्या भोवती नुसते भाचे कंपनीची अगदी दंगामस्ती चालू असायची. पण आता तसे काहीच झाले नव्हते. सर्व काही बदलले गेले होते. सर्वांनी मिळून नाश्ता केल्यानंतर ते सर्वजण आईबाबांच्या खोलीमध्ये येऊन बसले. तिघे भाऊ बहीण यांना असे बसलेले पाहून प्रमिलाताई विचारांमध्ये गढून गेल्या. लहानपणी हे तीन भाऊ बहीण कसे भांडत होते. बाबांच्या मांडीवर कोण बसणार यासाठी किती भांडण करत होते. पण तेव्हाची ती लढाई आणि आजचा हा तणाव किती वेगळा आहे. आता या नात्यामध्ये थोडाफार दुरावा आला होता. काही वेळानंतर जयवंतराव आपल्या मुलांना म्हणाले, बाळांनो, मला असे वाटते की ह्या वाटणीमुळे तुम्हा भाऊ बहिणींमध्ये काहीही वाद होऊ नयेत. तुम्ही याआधी जसे राहत होतात तसे मिळून मिसळून राहावे. खरे तर मी नीताला तिचा हिस्सा देणारच होतो, तेव्हा ती नको म्हणाली हे खरे आहे. पण तिने ही तिच्या भविष्याचा विचार करून तिचा निर्णय बदलला आहे. तर आता जेव्हा ती स्वतःहून हिस्सा मागत आहे तर आम्ही तिला आनंदाने तिचा वाटा देणार आहोत. अजूनही वाटणी झालेली नाही. बाबा बोलले.
पण यावर मुलांनी काहीही प्रतिक्रिया दिली नाही, कारण त्यांना असे वाटत होते आधी हिस्सा नको म्हणाली, आता तर नीताला हिस्सा का द्यायचा? सर्वजण गप्प होते. तेव्हा नीता म्हणाली, बाबा मी काही बोलू? तेव्हा सर्वजण नीताकडे पाहायला लागले. दोघी भावजाया नंदेकडे अशा पाहत होत्या की आता ही नीता आणखी काय काय मागणार आहे. दोघे भाऊ देखील अधीर होऊन नीताकडे पाहत होते. नीता म्हणाली, बाबा मला ठाऊक आहे हा तुमचाच पैसा आहे, तुमचे मृत्यूपत्र आहे आणि तुम्हीच याची वाटणी करणार आहात. मला असे वाटते की तुम्ही मला तुमच्या संपत्तीमधील हिस्सा तुमच्या इच्छेनुसार द्या. बाबा मी हा हिस्सा मागते कारण कायद्यानुसार मी सुद्धा बरोबरीची हिस्सेदार आहे. नीता पुढे म्हणाली, कायद्याने मुलीला वडिलांच्या मृत्यूपत्रामध्ये बरोबरीचे हिस्सेदार बनवले, पण ह्या कारणामुळे नात्यांमध्ये जो दुरावा येतो तो दूर करण्यासाठी सुद्धा एखादा कायदा असला तर किती छान झाले असते. असे बोलत असताना नीताच्या चेहऱ्यावर दुःख स्पष्ट दिसत होते. ती स्वतःला सांभाळत म्हणाली, बाबा आज मला माझा हिस्सा तुमच्याकडून नाही तर माझ्या दोन्ही भावांकडून आणि दोन्ही भावजायांकडून पाहिजे. प्रमिलाताई एवढा वेळ गप्प बसून ऐकत होत्या. नीताचे बोलणे ऐकून त्या म्हणाल्या, बाळा तू हे काय बोलत आहेस? तुझा हक्क तुझ्या बाबांच्या संपत्तीमध्ये आहे, भावांमध्ये नाही. तू त्यांच्याकडून जबरदस्तीने काहीही मागून घेऊ शकत नाहीस. सर्वजण नीताकडे विचित्र नजरेने पाहत होते की अखेर हिच्या मनामध्ये नक्की काय चालले आहे. नीता आपल्या आईला म्हणाली, आई मला ठाऊक आहे, पण मला जे पाहिजे ते तुम्ही लोक नाही तर हे दादा वहिनी देऊ शकतात. असे बोलून नीता आपल्या भाऊ आणि भावजायांकडे गेली. त्या चौघांपैकी कोणालाही नीताच्या मनात काय चालले आहे हे कळत नव्हते. नीता पुढे म्हणाली, आई बाबा, दादा आणि वहिनी, तुम्ही काही बोलत नाही पण मनातल्या मनात हा विचार नक्कीच करत असाल की ही किती स्वार्थी आहे. आधी वाटणी नको म्हणाली आणि आता वाटणी मागायला आली आहे. पण मी तरी काय करू, मुलगी आहे ना. आणि आम्ही मुली अशाच असतो, स्वार्थी, लालची. आपल्या माहेरच्या माणसांकडून आयुष्यभरासाठी आपला हक्क मागून घेतो. हे माहेरच असते की त्यांचा मोह आम्हा मुलींना आयुष्यभर सुटत नाही. कितीही मोठ्या होऊ देत, कितीही श्रीमंत आमचे सासर असू देत, पण इथे इथल्या माणसांवर असणारा आमचा हक्क आणि त्यांच्याकडून मिळणारे प्रेम इतर कोणाकडूनही मिळू शकत नाही. तेवढ्यात तिचे बाबा म्हणाले, नीता तुला काय म्हणायचे आहे? काय हवं आहे तुला? उगाच काहीही का बडबड करत आहेस? तेव्हा नीताचे डोळे भरून आले आणि ती आपल्या दोन्ही भावांना म्हणाली, दादा यावेळी जेव्हा मी घरी आले आहे तेव्हा मला घरातील वातावरण काहीसे बदललेले वाटते. जो आपलेपणा मला याआधी तुम्हा सर्वांकडून मिळत होता, कुणास ठाऊक तो आपलेपणा कुठेतरी हरवलेला सारखा वाटतोय. आज पहिल्यांदा मला इथे परकेपणा जाणवला. अरे मी तर इथे सर्व दुःख विसरण्यासाठी, माझे बालपण जपण्यासाठी येत होते, पण काल आल्यापासून एक क्षण सुद्धा असे काहीच जाणवले नाही. मी असे म्हणत नाही की तुम्ही माझ्या खाण्यापिण्याकडे लक्ष दिले नाही, पण कुठेतरी कमतरता जाणवत होती. मला काहीतरी सारखे खटकत होते.
मला काल आल्यापासून या घरावर आता माझा काहीही हक्क नाही असे वाटत आहे आणि तोच हक्क मागण्यासाठी आज मी इथे आले आहे. अजून कोणाला काहीही कळलं नव्हतं, पण जेव्हा नीताचा कंठ दाटून आला होता तेव्हा तिला पाहून तिचे आई बाबा व्याकुळ झाले होते. ज्या मुलीला त्यांनी लाडाने वाढवले, तिच्या डोळ्यातून कधीही अश्रू येऊ दिले नाहीत, आज त्याच मुलीला समोर अशा प्रकारे रडताना पाहून त्यांना वाईट वाटत होते. नीता स्वतःला सांभाळत म्हणाली, वहिनी, आज मी जे काही तुम्हा लोकांना मागत आहे ते मीच एकटी मागत नाही, तर याची इच्छा तर प्रत्येक मुलीला असते. मग तिचे माहेर श्रीमंत असू देत किंवा नसू देत, हा हक्क प्रत्येक मुलीला हवा असतो. दोन्ही भावजायांना काहीही समजत नव्हते. नीता म्हणाली, वहिनी, मला सांग, जर तुम्ही दोघी तुमच्या माहेरी गेलात तर तिथे गेल्यावर तुम्हाला तुमच्या भाऊ भावजायांकडून मिळालेले प्रेम बेडगी, वरवरचे किंवा ते लोक फक्त एक दिखावा करत आहेत असे जर वाटले तर तुम्हाला पुन्हा तिथे जावेसे वाटेल का? नाही ना? तुम्हाला सुद्धा तुमच्या माहेरच्या आपल्या हक्काच्या माणसांकडून निस्वार्थ प्रेम मिळावे असे वाटते, बरोबर ना? दादा वहिनी, मला एवढेच म्हणायचे आहे की मला सुद्धा इथे माझ्या भाऊ आणि वहिनीचे प्रेम, आपलेपणा आणि तुम्ही माझा यापूर्वी जसा लाड करत होतात अगदी तसाच लाड शेवटपर्यंत करावा. मी माहेरी आल्यावर तुम्ही माझे हसून स्वागत करावे. जेव्हाही मी इथे येईल तेव्हाही त्या प्रेमामध्ये कुठेही खोटेपणा नसावा. जेव्हाही मी इथे येईल तर मी माझे सगळे दुःख विसरून जाईल असा आपलेपणा मला इथे मिळायला हवा. ज्या माहेरची प्रत्येक लग्न झालेल्या मुलीला आशा असते त्या माहेरच्या माणसांची साथ माझ्यासोबत आयुष्यभर राहावी. मरेपर्यंत माझ्या माहेरवर हक्क असावा आणि एक जेव्हाही मी माहेरी येईल तेव्हा मला तुम्ही सर्वजण एकत्र दिसायला हवेत. तो फक्त देखावा म्हणून नाही तर अगदी मनापासून. दादा आणि वहिनी, मला यापेक्षा जास्त काहीच नको. प्रत्येक मुलीला माहेरचा पैसा नाही तर प्रेम, आपलेपणाची आशा असते आणि हीच आशा मला सुद्धा आहे. मला फक्त नावासाठी माहेर नको, तर या नावाचा सुगंध सुद्धा जाणवला पाहिजे. असे बोलत असताना नीताच्या डोळ्यातून अश्रू आले. तिला पाहून तिच्या आईबाबांचे डोळे सुद्धा पाण्याने भरले. दोघे भाऊ आपल्या बहिणींकडे अवाक होऊन पाहत होते. त्यांना वाटले होते की नीता प्रॉपर्टीमधील हिस्सा मागायला आली, पण हिला तर आमच्याकडून फक्त प्रेम, माया, आपुलकी हवी आहे. दोन्ही भावांनी आपल्या बहिणीला वचन दिले की गुड्डी, तुझे हे दोन भाऊ तुला कधीही अंतर देणार नाहीत. त्यानंतर दोन्ही भावजायांनी नीताला घट्ट मिठी मारली. त्यांच्याही डोळ्यामध्ये अश्रू आले होते. मोठी वहिनी म्हणाली, ताई, तुम्ही आज आमचे डोळे उघडलेत. तुम्ही बरोबर बोलत आहात. लग्न झालेल्या प्रत्येक मुलीला माहेरचे प्रेम मिळाले पाहिजे. तिला मायेची ऊब, तिचा मान, अधिकार आणि आपलेपणा मिळालाच पाहिजे. नीता म्हणाली, बरोबर बोलतेस वहिनी तू. तेवढ्यात तिची धाकटी वहिनी म्हणाली, ताई, जर आम्ही तुम्हाला तुमचा हक्क, मान दिला नाही तर आम्हाला सुद्धा आमच्या माहेरी आमचा हक्क आणि प्रेम मिळणार नाही. नीताचे दोन्ही भाऊ पुढे आले. त्यांचेही डोळे भरून आले होते. ते म्हणाले, आता बस कर जाडे, तू तर सर्वांना रडवलेस.
पण तरीही आज तू जे काही आमच्याकडून मागितले ते तुला आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत मिळेल. आणि हो, तुझा हिस्सा तुला नक्कीच मिळेल. तो तुझ्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. नीता आपल्या दोन्ही भावांच्या गळ्यात पडली तेव्हा सर्वांचे डोळे भरून आले. पण ते अश्रू दुःखाचे नाही तर आनंदाचे होते. आता जयवंतराव आणि प्रमिलाताई आपल्या मुलांना आशीर्वाद देत होते. आज पहिल्यांदा कोण्या कुटुंबात वाटणीवरून भांडण झालेले नाहीत, तर उलट प्रेम जास्त वाढले होते. तेवढ्यात प्रदीपचा फोन आला तेव्हा नीता त्याला म्हणाली, हो हो, मी आजच निघणार आहे. भावजाया म्हणाल्या, ताई एवढ्या लवकर का जात आहात? आम्ही तुम्हाला आणखी 4-5 दिवस तरी जाऊ देणार नाहीत. आम्ही अजून तुमचा पाहुणचार देखील केला नाहीत. आपण एकमेकांशी बोललो सुद्धा नाहीत. तेव्हा नीता म्हणाली, वहिनी, माझी नणंद येणार आहे. मग मला इथे राहून कसे चालेल? मी पुन्हा कधीतरी येईल. असे बोलून नीता जाण्याची तयारी करत होती. बॅग भरताना ती मनात म्हणाले, बरं झालं मी माझा हिस्सा मागितला नाही, नाहीतर बरेच काही गमावून बसले असते. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा व ऑलवर सेट करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.